devachiye dwari कीर्तनाची वारी.
नमस्कार, मी सुरभी हांडे. देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी या भक्तीच्या सागरात मी तुम्हा सगळ्यांचं खूप स्वागत करते. ज्ञानदेव रचला पाया तुका झाला से कळस, या वाक्यातून तुम्हा सगळ्यांना कळलं असेलच की आपल्या संस्कृतीत संतवाणीला किती महत्व आहे. आपले विचार चांगले व्हावे, ते विचार आपण आचरणी आणावे, आपल्याला भक्तीचा मार्ग मिळावा म्हणून आपल्या संतांनी त्यांचे खूप चांगले विचार आपल्यापर्यंत पोहोचवलेत. चला तर मग आज या कीर्तनातून आपल्या या संतांविषयी ऐकून घेऊयात.
विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई. आ विठोबा रखुमाई, आ विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, आ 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 विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा.
विठोबा रखुमाई, विठोबा राम कृष्ण
कृष्ण हरे
हरे जय जय राम कृष्ण हरे,
जय जय राम हरे जय जय राम
जय जय राम कृष्ण हरे, हरे जय जय राम
जय जय राम कृष्ण हरे, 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 हरे जय जय राम कृष्ण हरे, हरे जय जय राम कृष्ण हरे, हरे जय जय राम
जय जय राम कृष्ण हरे, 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 जय जय राम कृष्ण हरे.
हरे, जय जय राम.
रूप पाहता लोचनी सुख झाले वो साजनी, झाले वो साजनी, ओ साजनी.
झाले वो साजने, सुख झाले वो साजने, सुख झाले वो साजने. तोहा विठ्ठल बरवा, तोहा माधव बरवा, तोहा माधव बरवा, तोहा माधव बरवा.
भव बरवा तो हा माधव
बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठले आवडी, म्हणून विठ्ठले आवडी, म्हणून विठ्ठले आवडी.
बहुता विठ्ठली आवडी म्हणून
ते सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर. ए बाप रखुमा देवी वारा, आ बाप रखुमा देवी वारा,
रखुमा देवी वार.
देवी वारा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, ओ तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. आपुलिया हिता जो असे जागता,
आपुलिया हित जो असे जागता, आपुलिया हिता जो असे जागता,
आपुलिया हिता जो असे जागता,
आपुलिया हिता जो असे जागता,
धन्य माता पिता तयाचे या.
धन्य माता पिता तयाची या, धन्य माता पिता तयाची या.
कुळे कन्या पुत्र होती जे सात्विक,
कुळे कन्या पुत्र होती जे सात्विक,
कुळे कन्या पुत्र होती जे सात्विक,
कुळे कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देव.
तयाच हरिख वाटे देवा. गीता भागवत करीते श्रवण,
गीता भागवत करे ते श्रवण,
गीता भागवत करीते श्रवण,
गीता भागवत करे ते श्रवण,
अखंड चिंतन विठोबाचे.
विठोबा अखंड चिंतन विठोबाचे.
कुळे कन्या पुत्र होती जे सात्विक,
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक,
कुळे कन्या पुत्र होती जे सात्विक,
कुळे कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक,
तयाच हरिक वाटे देवा.
तयाचा हरिक वाटे देवा, तयाचा हरिक वाटे देवा.
तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा,
म्हणे मज घडो त्यांची सेवा,
तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा,
तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा,
तरी माझ्या दैवा पार नाही,
तरी माझ्या दैवा पार नाही, तरी माझ्या दैवा पार नाही.
कुळे कन्या पुत्र होती जे सात्विक,
कन्या पुत्र होती जे सात्विक,
कुळे कन्या पुत्र होती जे
कुळे कन्या पुत्र होती जे सात्विक.
तयाद हरी खवाट देवा.
तयाचा हरिक वाटे देवा, तयाचा हरिक वाटे देवा.
आपुली हिता जो असे जागता, आपुली हिता जो असे जागता.
आपुलिया हिता जो असे जागता, आपुलिया हिता जो असे जागता.
धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया, कुळे कन्या पुत्र होती जे सात्विका, कुळे कन्या पुत्र होती जे सात्विका.
धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाची, कुळे कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळे कन्या पुत्र होती जे सात्विक.
तयाचा हरी खवाटे देवा, कुळे कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळे कन्या पुत्र होते जे सात्विका. विठ्ठला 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 हा विठ्ठला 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 विठ्ठला.
आपुलिया हिता, आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. कुळी कन्या पुत्र होते जे सात्विक, तयाचा हरेक वाटे देवा.
गीता भागवत करीते श्रवण, गीता भागवत करीते श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे, कुळे कन्या पुत्र होते जे सात्विक, तयाचा हरेक वाटे देवा.
कन्या पुत्र होते जे सात्विक, तयाचा हरेक वाटे देवा.
तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही.
तुका माझ्या दैवा पार नाही, कोळी कन्या पुत्र होते जे सात्विक,
कुळे कन्या पुत्र होते जे सात्विक, तयाचा हरेक वाटे देवा. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची या, त्यांच्या कृपादानी कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या, वचन ऐका कमळापते माझी रंकाची विनंती, कर जोडे तो कथे काळी, आपण असावे जवळी माझी वाणी तुझे वर्णी गुणनाम, ऐसे देई प्रेम काही कळा.
आपण सवे जवळी
सेवे लागे सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा. आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया, कुळे कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरेक वाटे देवा.
तयाचा
प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी कीर्तनरूपी सेवेकरिता निवडलेला अभंग देहूचे सुप्रसिद्ध साधू संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय, नवे नवे ज्यांच्या काव्याला पंचम वेद म्हणून मान्यता मिळावी, याही पलीकडे जाऊन सांगेन की सज्जनो, काळाच्याही माथ्यावर पाय ठेवून सदैव वैकुंठ गमन करणारे संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा अत्यंत महत्वाचा अभंग आजच्या या कीर्तनरूपी सेवेकरिता मी निवडला.
विठाला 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 विठाला.
विठाला. हा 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 हो सज्जनो, आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की fakt marathi या वाहिनीच्या माध्यमातनं devachiye dwari कीर्तनाची वारी या kirtan मालिकेच्या माध्यमातनं गावोगावी, गावोगावी असं न म्हणता मी तर म्हणेल प्रत्येक घरोघरी ही kirtan परंपरा पोचवण्याचं अत्यंत महत्त्वाचं कार्य या fakt marathi वाहिनीच्या माध्यमातनं चालू आहे. आणि याच माध्यमातनं आज हा अभंग आपण चिंतना करता निवडलेला आहे. खरं तर महाराष्ट्रामध्ये अनेक गाव आहेत, अनेक जिल्हे आहेत, अनेक तालुके आहेत, पण प्रत्येक गावात सप्ताह होतोच असं नाही. आणि मग जर प्रत्येक गावात सप्ताह होत नसेल तर मग प्रत्येकालाच kirtan ऐकायला मिळेलच की नाही सांगता येत नाही. मात्र या fakt marathi या वाहिनीच्या माध्यमातनं आणि devachiye dwari कीर्तनाची वारी या कार्यक्रमाच्या माध्यमातनं अगदी घरोघरी प्रत्येकाला ही kirtan परंपरा, ही वारी परंपरा, हा वारकरी संप्रदाय प्रत्येक घराघरात fakt marathi या चॅनलनं नेऊन पोहोचवलेला आहे. मला वाटतं एकदा जोरदार टाळ्या वाजून आपण या वाहिनीचं कौतुक करूया.
धन्यवाद, धन्यवाद. सज्जनो, चिंतनाकरता निवडलेला अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आहे आणि आजच्या या अभंगातनं जगद्गुरु तुकोबाराय कुणाला तरी धन्यता देतात. वाक्य नीट ऐका आणि लक्षात ठेवा. जगद्गुरु तुकोबाराय आजच्या या अभंगातनं कुणाला तरी धन्यता देतात. खरं तर संत वाङ्मय परंपरा जर का आपण बघू गेलो तर संत वाङ्मय परंपरेमध्ये अनेक ठिकाणी संत वाङ्मयामध्ये धन्यता वेगवेगळ्या कारणास्तव संत महात्म्यांनी दिलेली आपल्याला बघायला मिळते. अगदी थोडक्यात मी आपणाला पटवून देतो. नंबर 1, जर पहिली संतांनी धन्यता जर कुणाला दिली असेल, अनेक वेगवेगळ्या माध्यमातून ती दिलेली आपल्याला बघायला.